पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरातील गायत्रीनगर परिसरात एका तरुणाच्या घरी गांजा असल्याचे पोलीस पथकाला कळताच गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने धाड घालत दोनशे साठ ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला. या प्रकरणी चोवीस मे रोजी रात्री नऊ चाळीस वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील गायत्रीनगर परिसरात एका पांढऱ्या रंगाच्या कॅरीबॅगमध्ये अंमली पदार्थ असलेला हिरवट रंगाचे पाने, काड्या आणि बिया मिश्रित मोकळा असलेला दोनशे साठ ग्रॅम गांजा किंमत पाच हजार दोनशे रुपये पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. स्थानिक गुन्हे शाखा परभणीचे पोलीस उपनिरीक्षक आदिनाथ वाघमारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे चोपन्न अब्लिक दोन हजार पंचवीस एन डी पी एस ॲक्ट कलम आठ क वीस ब अन्वये सुनील अंकुश टाके राहणार गायत्रीनगर सेलू याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक दीपक बोरसे हे करत आहेत. दरम्यान गांजाने शहर ग्रासले, पाच हजारावर तरुण व्यसनाच्या विळख्यात. शहरात राजीव गांधी नगर, मंत्री नगर, गायत्री नगर, महाविद्यालय परिसरासह इतर ठिकाणी गांजा आणि नशेचे तत्सम पदार्थ सहज उपलब्ध होतात. गांजा विक्रीत सक्रिय असलेल्या या टोळीचा घरपोच सेवा देण्याच्या प्रकाराने देखील कळस गाठला आहे. शहरात पाच हजारावर तरुण या नशेच्या आहारी अडकले आहेत. गटकळ करिअर अकॅडमी बारा मे पासून पोलीस भरती नवीन बॅच सुरू. संपर्क गटकळ अकॅडमी, देवला पुनर्वसन, Satona road, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.